श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. माघी संकष्टी चतुर्थी म्हणजे माघ महिन्यातील जी संकष्टी चतुर्थी आहे तर ती 28 फेब्रुवारीला बुधवारी आहे आणि या दिवशी आपल्याला एक सुपारीचा उपाय करायचा आहे. आता आपण बऱ्याच वेळेला खूप मेहनत घेत असतो, परंतु आपल्याला हवे तसे फळ मिळत नाही, आपल्या कष्टाचा मोबदला मिळत नाही, आपल्या कष्टाला नशिबाची साथसुद्धा असावी लागते आणि त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. घरामध्ये सतत कलह, वादविवाद किंवा कुटुंबातील सदस्यांमध्ये जर काही मतभेद असतील, एकमेकांचे पटत नसेल, आर्थिक समस्या असतील, घरामध्ये पैसा येत नाही किंवा पैसा खूप येतो परंतु आलेला पैसा टिकत नाही, पैसा आला की त्याचे बाहेर जाण्याचे सुद्धा मार्ग लगेच निर्माण होत असतात, नोकरी, प्रमोशन किंवा व्यवसायामध्ये वाढ, तर अशा काही जर समस्या असतील किंवा तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा बऱ्याच दिवसांपासून आहे परंतु काही केल्या ती पूर्णच होत नाही, एखादं काम अडकून पडलेलं आहे, तसेच पितृदोष, वास्तुदोष, नजरदोष, मुलामुलींच्या विवाहामध्ये काही अडचणी येत असतील तर अशा सर्व समस्यांसाठी हा जो उपाय आहे तर हा उपाय अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. कुंडलीतील दोष, राहू केतूचे अशुभ प्रभाव तसेच शनिदोष, तर यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये कायमचे वास्तव्य करावे, घरातील सततचे आजारपण कमी व्हावे, आपल्या मुलांचा हट्टीपणा, किरकिर कमी व्हावी. तर बघा, काही लहान मुले जी आहेत तर ती किरकिर करतात, चिडचिडेपणा करतात किंवा मोठी मुले आहेत परंतु ते आपलं ऐकत नाहीत, व्यसनांच्या आहारी गेली आहेत, वाईट नाद लागले असतील तरीसुद्धा हा सुपारीचा उपाय हा अत्यंत प्रभावशाली आहे. सुपारी जी आहे तर त्याला आपण गणपती स्वरूप मानत असतो. धार्मिक विधींमध्ये जर आपल्याकडे गणपतीचा फोटो नसेल किंवा मूर्ती नसेल तर आपण सुपारीची गणपती म्हणून स्थापना करतो, गणपती म्हणून सुपारीला मान दिला जातो. तर या उपायासाठी अशी आपल्याला सुपारी वापरायची आहे. सुपारी ही घरातील किंवा अगोदर वापरलेली सुपारी चुकूनही घेऊ नका. तर या उपायासाठी आपल्याला नवीन विकतच सुपारी आणायची आहे आणि ही सुपारी जी आहे तर यासोबतच आपल्याला लागणार आहे ते म्हणजे विड्याचं पानसुद्धा लागणार आहे. 2 विड्याची पाने आपल्याला घ्यायची आहेत, थोडेसे कुंकू लागणार आहे. काय करायचं आहे, तुम्ही तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. डायरेक्ट जमिनीवरती न बसता बसायला आसन घेऊन बसायचं आहे, स्वतःला हळदी कुंकू लावायचं आहे. यानंतर आपल्याला सर्वात अगोदर दिवासुद्धा लावायचा आहे, म्हणजे अग्नीच्या साक्षीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. दिवा लावल्यावर दिव्याला हळदी कुंकू, अक्षता, फुलं अर्पण करायचं आहे आणि यानंतर आपल्याला या उपायाला सुरुवात करायची आहे. 2 विड्याची पाने जी आपण घेतलेली आहेत तर ती गणपती बाप्पांसमोर आपल्याला ठेवायची आहेत.
आणि यानंतर त्या पानाचे देठ जे आहेत तर ते गणपती बाप्पांकडे येतील अशा पद्धतीने ठेवायचे आहेत. यानंतर एक तामण घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्यावरती आपण जी सुपारी घेतलेली आहे ती ठेवायची आहे. आणि यानंतर या सुपारीला आपल्याला स्वच्छ पाण्याचा, त्यानंतर पंचामृताचा किंवा दुधाचा किंवा त्यानंतर पाण्याचा असा अभिषेक करायचा आहे. तुमच्याकडे दूध, पंचामृत, दही काहीही नसेल तर तुम्ही फक्त पाण्याने अभिषेक करायचा आहे. 21 वेळेला गणपती अथर्वशीर्ष म्हणायचा आहे. अभिषेक करताना 21 वेळेला गणपती अथर्वशीर्ष म्हणायचा आहे आणि 21 वेळेला गणपती अथर्वशीर्ष म्हणून झाल्यानंतरच अभिषेक करणे हे आपल्याला बंद करायचं आहे. तोपर्यंत आपल्याला अभिषेक हा चालू ठेवायचा आहे. यानंतर ही सुपारी आपल्याला कोरडी करायची आहे. एका स्वच्छ कपड्याने कोरडी करून घ्या. त्यानंतर ज्या ठिकाणी विड्याचं पान ठेवलेलं आहे तर त्यावरती आपल्याला दुर्वाची काडी वापरून स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे आणि त्याच्या दोन्ही बाजूला दोन उभ्या रेषासुद्धा द्यायच्या आहेत. ओल्या कुंकवाने आपल्याला हे स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यावरती बरोबर मध्यभागी ही जी सुपारी आहे तर ही सुपारी आपल्याला ठेवायची आहे. आणि यानंतर आपल्याला या सुपारीला हळदी कुंकू, अक्षता, फूल अर्पण करायचं आहे. पिवळं फूल असेल तर आवर्जून पिवळे फूल आपल्याला अर्पण करायचे आहे, नाहीतर तुम्ही गणपती बाप्पांचं प्रिय जास्वंदीचं लाल फूलसुद्धा अर्पण करू शकता. यानंतर आपल्याला धूप, दीप, अगरबत्ती, निरंजनाने आपल्याला या सुपारीला ओवाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हात जोडून प्रार्थना करायची आहे की हे गणपती बाप्पा, माझा अमुक असा प्रॉब्लेम आहे, म्हणजे माझ्या घरामध्ये खूप कलह होत आहे, तर माझ्या घरामध्ये शांतता नांदावी, किंवा माझ्या घरामध्ये पैसा येत नाही तर माझ्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर व्हावी, माझ्या घरामध्ये पैसा टिकावा. तर अशी तुमची जी समस्या आहे त्यानुसार प्रार्थना करायची आहे आणि आपल्याला देवघरासमोरून उठायचं आहे. तर असा हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला सलग 7 दिवस करायचा आहे. त्या सुपारीला आपल्याला गणपती अथर्वशीर्ष म्हणत रोज सलग 7 दिवस अभिषेक हा करायचा आहे. गणपती अथर्वशीर्ष म्हटल्यामुळे आपले जे काही तुमची समस्या आहे किंवा जे काही प्रॉब्लेम आहेत तर ते प्रॉब्लेम गणपती बाप्पा जे आहेत तर ते नक्कीच दूर करणार आहेत. आणि 7 दिवस आपण या प्रकारे सुपारीची पूजा केल्यानंतर 8व्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे तर ही जी सुपारी आहे तर ती एका लाल कपड्यामध्ये आपल्याला बांधायची आहे. म्हणजे 8व्या दिवशी तुम्ही पुन्हा गणपती बाप्पांसमोरची सकाळी ही सुपारी उचलायची आहे. तुमची आंघोळ वगैरे झाल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून ही सुपारी उचलायची, एका लाल कपड्यामध्ये बांधायची आणि आपल्या तिजोरीमध्ये किंवा पैसे ठेवण्याच्या जागी आपल्याला ठेवायची आहे. आता विड्याची जी पाने आपण सुपारी खाली ठेवलेली आहेत तर ही पाने काय करायची तर ही पाने मात्र तुम्हाला रोजच्या रोज निर्माल्यामध्ये विसर्जित करायची आहेत. बघा, विड्याची पाने तुम्हाला रोजच्या रोज नवीन वापरायची आहेत, परंतु सुपारी मात्र आपल्याला 7च्या 7 दिवस एकच सुपारी आपल्याला वापरायची आहे. तर अतिशय साधा सोपा असा उपाय आहे. हा उपाय तुम्ही घरात करू शकता किंवा तुमचे दुकान असेल तर दुकानात केला तरी चालेल.
त्याप्रमाणेच तुम्ही तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा ही जी सुपारी आहे तर ती ठेवू शकता. एकदा ही सुपारी आपण कपड्यामध्ये गुंडाळून ठेवल्यानंतर या सुपारीला पुन्हा आपला हात लागणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि 6 ते 7 महिन्यानंतरच तुम्ही या सुपारीला पुन्हा हात लावू शकता. बरोबर 6 महिन्याने संकष्टी चतुर्थी जी येईल तर त्याला ही सुपारी बाहेर काढायची आहे. सुपारी पाहायची आहे की व्यवस्थित आहे का, तिला कीड वगैरे लागलेली आहे. सुपारी जर व्यवस्थित असेल तर तिला पुन्हा आपल्याला याच प्रकारे अभिषेक वगैरे घालायचा आहे. फक्त एक दिवस संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अभिषेक घालायचा आहे. अशा प्रकारे सुपारीची पूजा सुद्धा करायची आहे आणि त्यानंतर पुन्हा ही सुपारी त्या ठिकाणी ठेवायची आहे. आणि जर सुपारी खराब झाली असेल तर मात्र ही जी सुपारी आहे तर ती विसर्जित करायची आहे.